ओंकार, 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 ओंकार.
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 ओंकार, काय ह्या?
काय चालला तुझा?
ओंकार, नको रे, चल रे.
ओंकार, काय चालला तुझा?
ए ओंकार.
ओंकार, चल.
ए ओंकार.
ओंकार, काय चालला?
ओंकार.
नाही, नाही.
नको, नको, चल.
नाही ओंकार.
ओंकार, चल.
ओंकार, नाही, नाही.
ओंकार, नाही, चल, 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 ओंकार, नाही.
नाही ओंकार, नाही.
मागे जा, मागे जा.
चल, मागे चल, मागे चल.
ओंकार, नाही.
काय मागे जा, उतार कसलो आता बोल. चल, आजा, आजा. ये, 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 ये. ये, ये, ये. ओंकार. ए, जाता, ए, जाता, थांब, ए, जाता. चलो, चला. ओ सरपंच. हे काय? ओय, चल, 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 चल.
हे बॅटरी नाही मारू मी.
बॅटरी मारू नका. ऊपर से बॅटरी मारते हैं, उधर ऊपर से बंडल तक.
ओंकार, ए ओंकार, चल आता जा, चल ओंकार जा.
हॅलो.
ए ओंकार.
अरे हो, शाळेकडे गेलो आमच्या फकीरवाडी शाळेकडे हो. फकीरवाडी शाळेकडे हो, केळी खाता. फकीरपाट्याच्या शाळेकडे रे, केळी खाताय हो होय की नाही? फकीरपाट्याच्या शाळेकडे हा, फकीरपाट्याच्या शाळेकडे.
हा. नाही रे ओंकार, जातलो रे ओंकार, तुका होय तितके काणी जा चल. काय बघ रे आता वगैरे कसं होतं ते कर बिचारा.
खा बाबा खा, किती ते खा.
पण फाट्या रात फाटणार.
रात काय येणार ओंकार. ए गंडेल नको लाव रे आता कोणी, गंडेल नको. तुम्ही त्याका खंय धावडाय ना, त्याका धावडायचं हा.
पाचवी पाचवी पॉट झाली माझी.
अरे तर काय लावू घ्या त्याका आता खाऊ नाही त्याका.
गजाली करतो काय काम नाही मला केळी खाताना तो.
नाही समजता.
अरे सामनेच मेरे बॅटिंग मारतो काहीतरी काय.
चालू आहे ना.
आता काय त्याका त्याचं हा काय त्या करू सांगा त्याका आता.
ओंकार चल, आमचा चुकला, चल चल आता जा.
तुमचं चुकांक नाही, तुमचं चुकांक नाही.
मेन मुद्द्यावर इलो तो.
चल आता आमचा चुकला काहीतरी, चल चल, तुझा आशीर्वाद दे, वाटेक लाग, चल.
पडलो रे.
शाळेत नाही कोण नाही ते तर ते व्यापारी. कसले उडयता बघ, सोलता बघ कल्या काय तो. अरे आमची भुरगी बरी शिकतली हयसर, काय टेन्शन घेऊ नको. ए लोग्या बघ मरे, ओमकाराक सांग मरे आता काय करता.
खाऊ सगळा पोट भरून खातो.
का तू जाऊन दे त्याका, जाऊन दे, जाऊन दे.
बच्चे हैं अभी 2.5 वर्षाचा असतो.
5 वर्षाचा.
10 10 10 वर्षाचा.
10 वर्ष. बंटी असतो, बंटी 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 असतो, बंटी तो.
काय करतो कंपाऊंड मरे तो, कंपाऊंड इलो मरे भितर थंयसून इलो. हो बघ चालू आहे. ओमकार
ये आली.
ए ओमकार चल आता.
आला मरे.
या वाटात, या वाटात ये. हेडे ये आमच्या वाटात. ये पूजा कर तुझी, ये. ये पूजा कर. ये पूजा कर. हिना आण, ये, हिना आण, ये, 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 पूजा कर. ये पूजा कर, हेड, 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 हेड. ये, हिना, हिना, चल.
ए, चल, चल.
खाली, खाली, इथनं खाली, खाली, ना?
ये, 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 ये.
तुम्हाला तूच मार तर. आता खालती मार, खालती मार. आमच्या आता खालती मार ना.
माझ्या घरात
आता घबरा, राहू दे. आता घबरा. आता, आता घबरा. आता कोण बोला ना पहिला. खालती आले.
ओंकार.
अरे ओंकार, ए बाबा, ए। अरे! ए, नको रे, नको रे, चुकला, ए। ए, नको रे बाबा। अरे ओंकार रे बाबा, ए।
नको चुकला रे. अरे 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 अरे.
काय होय?
तुमका हो ते सांगा, तुम्ही सांगतात ते आम्ही त्याका घाली.
अरे बघ रे.
चल ये ओमकार ये.
मी बोलो.
ओमकार ये.
मी बोलो.
बॉडी बोलायचं
ओमकार काम.
तुम्ही हो, इंग्लिश मीडियम काय?
इंग्लिश मीडियम काय?
हा?
काय बिचाऱ्याची हालत केल्या तर का आता चाललं, आराम करून ये तडे भीतर.
मग आम्ही धडत नेऊ तुझा का प्रयत्न करतो, नदी जाऊन दे.
जाऊया रे तडे.
नाही जाऊ, तुम्ही पाठीपाठी घ्या का हिना असं जातलो तुम्ही.
हो, मी काय म्हणते माहिती, ह्या वाटेन जर जायत असलो ना तर त्या वाटेन त्याका घालूया आता.
अरे तुम्ही थंय मध्ये रावल्यात ना त्या वाटेत.
नाही, आम्ही सगळे सगळे पाठी घेतलं मग.
अरे तुझं रानगिरे थंय होतो रे.
मग त्याका सांगलं की बायल माणसं होती.